Hello, welcome to my channel. आज मी तुमच्यासोबत गणपती बाप्पा जे आपल्या इथे विराजमान होणार आहे त्याचा व्लॉग शेअर करणार आहोत. हा आहे थोडासा हरतालिकेच्या दिवशीचा व्हिडिओ. मिश्का आणि विवेक अतिशय आल्यानंतर त्यांचं 2 दिवस सुट्टी आहे म्हणून थोडंसं एन्जॉय करत होते आणि त्यानंतर मी माझं थोडं डेकोरेशनचं काम होतं ते करत होते आणि त्यामध्येच मला मिश्का पण मदत करत होती. यामागे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं की आपण जे पण सणवार सेलिब्रेट करत असतो किंवा ह्या छोट्या छोट्या गोष्टी डेकोरेशन म्हणा, घरगुती जे DIY करतो, ह्या सगळ्यांमध्ये आपण ज्यावेळेस करतो आपली मुलं पण आपल्याला बघतात आणि त्याप्रमाणे ते सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे हे माझं एक ऑब्झर्वेशन आहे घरामध्ये सुद्धा आपण ज्याप्रमाणे वागतो, ज्याप्रमाणे राहतो, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मुलं बघत असतात आणि माझ्या मते त्यामुळे आपण आपल्या ज्या गोष्टी आहेत स्वतःवर जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे, जेणेकरून मुलांना त्या गोष्टी व्यवस्थित प्रकारे समजल्या जातील. आपण नेहमी मुलांना समजवण्याचा प्रयत्न करतो, त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करतो, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपल्याला आधी स्वतःला शिस्त लावावी लागेल, आपल्याला चांगल्या गोष्टी कराव्या लागतील आणि मुलांना न सांगतासुद्धा ते बघून बघून ऑब्झर्वेशन करून ते आपोआप शिकतील. तर मला हे खूप छान आवडलं आणि ती ज्यावेळेस बोलली की मम्मा मी तुला हेल्प करणार आहे, मला पण डेकोरेशन करायचं आहे, तर म्हणजे मी तिला सांगितलं नाही की तू कर वगैरे काय, पण तिला जसं मी करत असते त्यावरूनच तिला असं वाटलं की मी पण करायला हवं आहे. तर अशा प्रकारे जे आहेत ते आपण पॅरेंटिंग म्हणून सणवार जे आहेत ते अशा प्रकारे साजरे करण्याचा नक्की आपल्याला जसं पॉसिबल होईल तसं करायला पाहिजे. तर आता हा आहे दुसऱ्या दिवशीचा दिवस आणि आज आता मी दाखवत आहे दही भाताचा नैवेद्य हरतालिकेच्या पूजेला, जो की आपण दाखवत असतो आणि कारण की पूजा विसर्जन करायची असते तर आपण दही भाताचा नैवेद्य दाखवतो. तर हा नैवेद्य मी दाखवून येत आहे जिथे पूजा होती तिथे आणि मग त्याच्यानंतर माझे जे पण पुढची कामं आहेत ती करायला मी लागणार आहे. तर सकाळी लवकर उठूनच सगळी घरातली कामं करून घेतली आणि पटकन पूजेच्या जी पण तयारी आहे त्या करायला मी लागले होते.
तर थोडीफार मार्केटमधनं ताजी फुलं आणायची होती आणि त्यामुळे मग म्हटलं चला आता लवकर, जवळपास 8च वाजले, 8 पण नाही 7:30च वाजले होते. तर आम्ही मार्केटमधनं फुलं वगैरे थोडीफार घेऊन आलो होतो. आणि इथे मिश्का आणि विवेक मला खूप जास्त हेल्प करत होते, कारण की मी एकटीच होते सगळं काही करायचं म्हणजे. तर मी इथे ही सगळी जी भांडी आहे ती घासून ठेवली होती, ती मिश्का देवाजवळ नेत होती. विवेक यांनी खोबरं जे आहे ते मला व्यवस्थित फोडून कट करूनसुद्धा दिलं होतं, कारण की उकडीचे मोदक बनवायचे होते. तर एकीकडे माझं हे नैवेद्याची पण तयारी सुरू होती आणि इकडे उकडीचे मोदक बनवण्याची सुद्धा तयारी होती. तर अशा प्रकारे सगळं गणपती बाप्पा जर येणार आहे तर घरामध्ये सगळं जर आपापल्या कामामध्ये होते आणि म्हणजे मला मदत पण करत होते. तर एकंदरीत खूप छान वातावरण होतं. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते उकळून घेतलं, त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं, चिमूटभर मीठ टाकले आणि एक वाटी जे आहे मी तांदूळाचं पीठ घेतलं. पण मला थोडंसं ते पातळ वाटत होतं म्हणून मी अर्धी वाटी अजून टाकलं होतं. तर ज्या प्रकारे तुमचा तांदूळ असेल त्याप्रमाणे बहुतेक थोडंसं पाण्याचं प्रमाण जे असतं ते कमी जास्त होत असतं. आणि यामध्ये ज्यावेळेस आपण उकड घेत असतो त्यावेळेस पाण्यामध्ये अगदी चिमूटभर थोडासा सोडा टाकायचा, जेणेकरून पिठी ही खूप जी आपली उकड जी आहे ना ती खूप छान होते. तर मी जी आहे यामध्ये खूप काही अशी प्रॉम्प्ट नाही आहे. मागच्या वर्षी पण मी करून बघितले होते, छान झाले होते. यावेळेस पण मी आता करून बघितते तर खूप छान असे हे मोदक झालेत. कारण की ज्यावेळेस जे एक्सपर्ट असतात त्यांना म्हणजे माहीत असतं कसं करायचं काय असतं, पण जे नवीन शिकतात एकदा दोनदाच करतात तर एकदम लगेच ह्या गोष्टी जमत नाही. पण माझ्या ह्या जमल्या आणि खूप छान प्रकारे मोदक हे झाले. स्टार्टिंगला आपण जे मोल्डमध्ये बनवतो तो हात बसायला थोडा वेळ लागतो, पण एक दोन मोदक झाले की पुढचे मोदक जे आहेत ते खूप खूप फास्ट होतात आणि खूप छान प्रकारे हे केल्या जातात. तर मिश्का अजून लहानच आहे, तर आम्ही असं ठरवतो की बाल ganeshaचा पण बसवायला हवा आहे आणि ही मूर्ती आम्हाला खूप छान आवडलेली आहे. तर ही आम्ही जी मूर्ती आहे ही आमची घरीच असते आणि ह्याच गणपती बाप्पांना आम्ही दरवर्षी विराजमान करत असतो आणि जी सुपारीचा गणपती असतो त्यांना विसर्जित करत असतो. तर हे जे गणपती बाप्पा बसवण्याचं मुख्य कारण हे असं आहे, मिश्कासाठी आम्ही खरं तर बसवण्याचा प्रयत्न करतो, कारण की आम्ही नोकरीनिमित्त बाहेर राहतो, तर घरी गणपती बाप्पा जे आहे ते बसवले जातात. पण आता इथे म्हणजे मिश्कालासुद्धा ह्या आपल्या गोष्टी कळाव्यात आणि तिला पण छान वाटावं आणि तिची इच्छा होती की आपल्या घरी पण गणपती बाप्पा बसावे, म्हणून मग आम्ही हे गणपती बाप्पा बसवत असतो. तर सगळी ही पूजा वगैरे जी आहे ही तीच करत आहे आणि ह्यामध्ये आम्ही तिला कुठेच सांगत नाही की तू हे कर ते कर, तर तिला वाटतं मी करते मी करते असं तिचं म्हणणं असतं. तर मग आम्हाला पण छान वाटतं की ठीक आहे तू कर वगैरे.
आणि गणपतींची आरती करण्यासाठी ह्या सगळ्यांचा ग्रुप आहे. हे सगळेजण एकमेकांच्या घरी जातात आरती करण्यासाठी आणि त्यामध्येच मुलांना खरं तर खूप मज्जा असते. माझ्या मते आपण पण ज्यावेळेस लहान होतो तर ही गोष्ट खूप जास्त होती की सगळेजण एकमेकांच्या घरी जायचे, आरती करायचे, प्रसाद मिळायचे वेगवेगळे. आणि इथे पण मुलं जे आहेत आता पुन्हा तसंच करतात. तर ही गोष्ट तिलाही आवडते आणि हे सगळं बघून म्हणजे छान वाटतं की मुलं असं एकमेकांकडे जातात, पूजा वगैरे करतात, आरती करतात, त्यांना पण छान वाटतं. ऑलमोस्ट गणपती बाप्पांची सगळी तयारी झाली आहे आणि मिश्का जी आहे ती संपूर्ण पूजा करत आहे. छोट्या ज्या गणपतीचा सुपारीचा गणपती असतो त्याचा अभिषेक पण मिश्काच करत आहे. तर आता सगळे तिचे फ्रेंड्स वगैरे पण आले आहे, तर आम्ही आता आरती करून घेत आहोत.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1 2 3 4, गणपतीचा जय जयकार. 5 6 गणपती है हमारे साथ. गली गली में गड्ढे हैं, गणपती बाप्पा का बर्थडे है. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उघड्यावर.
तालियां बजाओ.